हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? सात दिवसाचे सात वेगवेगळे भात तयार करूया आपण. पहिला प्रकार आहे वांगी भात.
कांदा आणि टमाटे घेतलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे, हळद घालायची आहे, धन्याचा कूट घातला आहे, दोन चमचे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वांगी असे चिरून घेतलेले आहेत, त्यात सगळा मसाला भरून घ्यायचा आहे दाबून, असा दाबून मसाला भरून घेतलेला आहे. आता दीड वाटी तांदूळ आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन वेळा. आता आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यासाठी कुकरमध्ये तीन चमचे तेल घातलं आहे, जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा, हिंग घालायचा आहे, एक कांदा उभा चिरून घेतला आहे आणि कढीपत्ता घालून चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यात वांगी घालायचे आहेत, ते पण तेलात भाजून घ्यायचे आहेत. उरलेला मसाला असतो ना तो पण घालून घ्यायचा आहे. वांगी दोन मिनटं तेलात भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे चव खूप छान येते. तुम्ही पण अशा प्रकारे वांगी भात कुकरमध्ये करून बघा. दोन मिनटं कुकरला झाकण लावायचं नाही, वर फक्त झाकायचं आहे. वाफेमध्ये वांगी वाफतात. दोन मिनटं झालेले आहेत. आता तांदूळ घालायचं धुतलेलं स्वच्छ तांदूळ घालून ते पण मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे पाव चमचा, दोन चमचे तिखट घालायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे नक्कीच वांगी भात करून बघा. दीड वाटीला तीन वाटी पाणी घालायचं आहे. गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त खमंग वांगी भात तयार होतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. माझ्याकडे इथं बिर्याणी आणि पुलावमध्ये घालतात ना तळलेला कांदा, तसा कांदा करून ठेवलेला आहे, तो मी घातलेला आहे इथं, मस्त लागतो चवीला. आता एक चमचा तुपाची धार घालायची आहे, यामुळे भात खमंग फुलफुलीत आणि छान लागतो. तर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा भात मस्त तयार झालेला आहे, सगळे तुमचं नाव घेतील. बघू शकता तुम्ही, मस्त खमंग वांगी भात तयार आहे.
दुसरा प्रकार शेजवान राईस.
आज आपण सर्वांच्या फरमाईशने शेजवान राईस बनवणार आहोत. त्यासाठी तांदूळ असा पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे, ऐंशी टक्केच कुक करायचा आहे. लिंबूचा रस दोन तीन थेंब घातलेला आहे, म्हणजे भात मोकळा होतो. आता उकळून घेतलेला आहे, ऐंशी टक्के कुक पण झालेला आहे. आता ते एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे.
म्हणजे खाली पाणी राहतं आणि वर भात राहतो. आता त्याच्यात थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे भात मोकळा फुलफुलीतच राहतो, तांदूळ तुटत नाहीत. आता भाज्या घेतलेल्या आहेत मी इथं, तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. आता तेल घालायचं आहे तीन चमचे आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. आता मिरची उभे उभे चिरून घेतले ते पण घालून चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता भाज्या घालून घ्यायच्या आहेत सगळ्या, मस्त लागतो आणि हेल्दीसुद्धा होतो. भाज्या हाय फ्लेमवर पाच मिनटं कुक करायच्या आहेत. कांदा घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि सगळ्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. मीठ घालायचं आहे म्हणजे लवकर भाज्या वाफल्या जातात. हाय फ्लेमवर पाच मिनटं कुक केलेले आहेत. आता भात घालून घ्यायचा आहे. भात पण बघा मोकळा फुलफुलीत झालेला आहे. सगळा चांगला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आपण. आता इथं शेजवान फ्राईड राईस मसाला आहे तो पण घालून घ्यायचा आहे. मस्त लागणार आहे एकदम भात. सगळं चांगलं मिक्स करून आता झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे करता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेजवान फ्राईड राईस आहे हा, एकदम मस्त लागतो, मुलांना तर खूपच आवडेल. मुलेच काय घरातले मोठेसुद्धा हा भात खाल्ल्यावर दुसरा भात खाणारच नाहीत. शेजवान फ्राईड राईस मसाला तयार आहे. चला तर मग सर्व करूया. साईडला शेजवान चटणी द्यायची आहे.
दुसरा प्रकार जिरा राईस.
तांदूळ वीस मिनटं भिजवून ठेवलेला आहे. पाणी इथं उकळायला ठेवलेलं आहे. यात खडे मसाले घालूया. दोन तेजपत्ते आहेत, तीन लवंग आहेत, तीन काळी मिरी आहेत. मीठ घालायचं आणि फ्लेवर छान येतो मसाले ते आपण यातच घातल्यामुळे. तर भिजवलेलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, मग तांदूळ घालायचं आहे. पाणी उकळलेलं आहे, तांदूळ घालून मोकळा होण्यासाठी भात यात एक चमचा तूप घालायचं आहे आणि लिंबूचा रस घालायचा आहे.
तांदूळ चांगला खळखळ उकळून वर नाचायला पाहिजे एवढ्यापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एटी पर्सेंट भात कुक झालेला आहे, तेवढाच करायचा आहे आपल्याला आणि गाळून घ्यायचं आहे. असं चाळणी ठेवून गाळून घेतलेलं सगळं पाणी, त्यावर थंड पाणी ओतायचं आहे म्हणजे त्याचा प्रोसेस शिजण्याचा बंद होतो. आता सगळे मसाले आपण काढून टाकायचे आहेत शिजवताना घातलेले. आता तूप घातलेलं आहे चार चमचे. बघा भात किती मोकळा फुलफुलीत तयार झालेला आहे. आता तुपामध्ये जिरे घालायचे आहेत भरपूर, कारण आपण जिरा राईस बनवतो ना. जिरे थोडे लालसर झाल्यावर कोथिंबीर चिरून बारीक चिरून घालायचे आहे, म्हणजे काय होते कोथिंबीर पण चिकटत नाही भाताला, म्हणून त्यातच घालून घ्यायची आहे. आता भात घालून घ्यायचा आहे.
आणि मस्त सगळा भात हलवून घ्यायचा आहे. सगळा भात इथं हलवून घेतलेला आहे. आता झाकून ठेवायचा आहे. आपण एटी पर्सेंटच कुक केलं आहे ना, अजून थोडा कुक करावा लागेल. मस्त भात फक्त पाच मिनिटात वाफलेला आहे. पण अशाच प्रकारे करता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चौथा प्रकार आहे रेस्टॉरंट स्टाईल डाळ खिचडी.
त्यासाठी थ्री फोर्थ कप बासमती तांदूळ घेतलेला आहे.
त्यासाठी
फोर्थ कप बासमती तांदूळ घेतला आहे, त्यात अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप मसूर डाळ घालायची. सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास सगळं भिजवून ठेवायचं आहे. तूर डाळ पण अर्धा कप घातलं आहे, सगळं अर्धा तास भिजवलेलं आहे.
आता कुकरमध्ये चार कप पाणी उकळायला ठेवलं आहे. तर चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची. पाणी उकळलेलं आहे. आता ह्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे डाळ तांदूळमधलं, ते त्यात घालायचं आणि चार शिट्ट्या करून घ्यायच्या.
एक गाजर घातलेला आहे आणि एक बटाटा घालायचा आहे.
सात ते आठ लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आहे आणि एक चमचा बॅडगी मिरची घालून याला कांडून घ्यायचं आहे.
कढई ठेवलेली आहे गॅसवर तडक्याला. एक चमचा तूप घालायचा आहे आणि एक चमचा तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. दोन तमालपत्र घालायचे आहेत, दोन बॅडगी मिरची घालायची आहेत, हिरवी मिरचीचे उभे काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. एक कांदा घालायचा आहे. सगळं भाजून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे टेस्ट खूप छान येते.
कांदा भाजलेला आहे, आता एक टमाटा घालायचा आहे.
टमाटे सॉफ्ट होऊपर्यंत भाजायचे आहेत. आपण खिचडीत मीठ घातलेलं आहे, आता यात पण थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे टमाटे लवकर मऊ होतात. टमाटे मऊ झालेले आहेत. आता यात अर्धा चमचा हळद घालायची आहे. लसूण, अद्रक आणि तिखटची पेस्ट केलेली ती घालायची आहे. आता यात अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे.
थोडं पाणी घालायचं. पाणी उकळू द्यायचं. थोडी हिंग घालायची. खिचडी पण छान शिजलेली आहे. एक ते दोन मिनिट उकळलेला आहे. आता खिचडी घालूया.
वरून एक चमचा तूप घालायचं, कोथिंबीर घालायची.
दोनच मिनटं झाकून ठेवायचं आहे.
रेस्टॉरंट स्टाईल डाळ खिचडा आपला तयार आहे. किती सुंदर दिसत आहे.
जरूर एकदा करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही कशा प्रकारे करता ते.
पाचवा प्रकार.
दोन प्रकारे दहीभात करणार आहोत आपण आज.
एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याला तीन वाटी पाणी घातलेलं आहे. जरा जास्त पाणी घालायचं म्हणजे भात मऊ होतो. मीठ घालायचं आहे आणि याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. या दोन प्रकारे आपण दही भात करणार आहोत, त्यातला एक प्रकार बघूया.
भात असा मऊ करून घेतलेला आहे.
त्यात दूध कडक करून घालायचं आहे. वरपर्यंत घालायचं.
आपण दही करताना कसं विरजण घालतो तसं यात विरजण घालून घ्यायचं आहे.
पण दुधाला कसं विरजण लावतो ना त्या प्रकारे असं विरजण लावायचं आहे दही घालून. ते झाकून ठेवायचं आहे म्हणजे दही तयार होईपर्यंत. चार तास झालेले आहे. आपण विरजण लावलेलं त्याचं दही तयार झालेलं आहे, बघू शकता.
एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. वरून दही घालण्याची गरजच नाही आहे. प्रवासाला जाताना पण आपण असं विरजण घालून नेऊ शकतो भाताला आणि फोडणी वेगळ्या डब्यात नेऊ शकतो, म्हणजे भात जास्त आंबट पण होणार नाही.
फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे, तर जिरे मोहरी घालूया. हिंग घालायची थोडी, बॅडगी मिरची, लसूण, फोडणी घालायची आता.
मीठ आपण भातात पण घातलेलं आहे, बघून घालू शकता कमी वाटलं तर. धनेचा कूट आहे, मीठ आहे, थोडं मिक्स करूया. एकदा असा दहीभात करून बघा, आंबट पण होत नाही आणि पौष्टिक पण आहे. दही पूर्ण यातच तयार झाल्यामुळे काय होतं, द भात पूर्ण ऑब्झर्व करून घेतो दहीला आणि सुट्टा सुट्टा होत नाही प्रवासाला नेला तरी. पहिला प्रकार तयार झालेला आहे. आता दुसरा प्रकार आहे बघूया. भात असा मऊ करून घेतलेला आहे. त्यात दही घालायचं आता. थोडंच दूध घालायचं आहे, थंड दूध घालायचं. हा अर्धा चमचा धन्याचा कूट आहे. धने पण थंड असतात. आता याला फोडणी घालायची आपण. मीठ आपण भातात घातलेलंच आहे, थोडं बघून घालायचं. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे दोन चमचे. त्यात अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. हिंग घालायची आहे थोडी. बॅडगी मिरची घालायची आहे तीन. दोन्ही प्रकारचा भात आपला इथं तयार आहे. सर्व करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
सहावा प्रकार आहे बटाटे भात.
त्यासाठी कुकरमध्ये तीन चमचे तेल घातले, मोहरी घातले, जिरे घातलेत अर्धा चमचा, एक कांदा घालायचा आहे. कांदा सोनेरी रंगावर चांगला भाजून घ्यायचा आहे. आता एक बटाटा आणि नॅपको वाटाणे आहेत ते घालायचे आहेत त्यात. एकच मिनटं भाजायचं आहे सगळं. आता इथं एक वाटी साधा तांदूळ, अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती घालायची आहे आणि त्याला पण दोन मिनटं भाजायचं आहे. तर दोन चमचे बॅडगी मिरचीचं तिखट आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद अर्धा चमचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घेऊया.
तांदूळपेक्षा डबल पाणी घालायचं आहे. सगळं मिळून दीड वाटी झालं आहे, तीन वाटी पाणी घातलं आहे. भात मोकळा आणि सुटसुटीत होण्यासाठी एक चमचा तूप घालायचं आहे. आता लो फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपला मोकळा फुलफुलीत दाणेदार भात तयार आहे, बटाटे भात.
सातवा प्रकार सर्वांचा आवडता फ्राईड राईस आहे. भाज्या तुमच्या आवडीच्या घेऊ शकता.
तांदळाच्या तिप्पट पाणी आपण उकळायला ठेवलंय. मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे भात मोकळा होतो. तर पाणी उकळल्यावर तांदूळ घालायचे. पाणी उकळलेलं आहे. आता हे तांदळातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि मग तांदूळ घालायचे. तांदूळ असे वर नाचायला पाहिजेत. बघायचं आहे, एक शीत घेऊन असा दाबून बघायचं आहे. झालेला आहे, एटी पर्सेंट कुक झालेला आहे. आता गाळून घ्यायचे तांदूळ. चाळणीवर गाळून घेतलेला आहे.
आता फ्राईड राईस करूया. कढई ठेवलेली आहे, त्यात दोन चमचे तेल घालायचं आहे.
तेल गरम झालेलं आहे. आता हिरव्या मिरचीचा ठेचा केला आहे ना आपण, तो घालायचा आहे. लसूण घालायचा आहे. आता चिरून घेतलेल्या भाज्या सगळ्या घालायच्या आहेत. बीन्स आहे, वाटाणे आहेत, गाजर आहे, कोबी आहे. भाज्यांना पाणी सुटू नये म्हणून हाय फ्लेमवर ठेवून परतायचे आहे. भाजून झालेल्या आहेत भाज्या. आता यात मीठ घालायचं आहे.
एक चमचा सोया सॉस आहे, मिऱ्याची पूड आहे थोडी आणि एक चमचा साखर घालायची आहे आणि सगळं परतायचं आहे. आता भात घालायचा आहे आणि सावकाश हलवायचा आहे.
यावर काश्मीरी लाल तिखट थोडी आणि कांद्याची पात घालायची आहे वरून.
आहे ना सोपं, मग कोण कोण करून बघणार? सात दिवसाचे सात भाताचे प्रकार तुम्हाला आवडले का? त्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मेहनत खूप आहे.